आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, दक्षच्या पाठपुराव्यास अखेर यश, धरणावरील वीज पुरवठा झाला सुरळीत, मात्र कायमस्वरूपी उपाययोजना होणं गरजेची. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरास पाणी पुरवठा चिंचणी धरणावरून करण्यात येतो आहे. धरणामध्ये भर उन्हाळ्यातही पाणी असूनही केवळ विजेच्या लपंडावामुळे श्रीगोंदा शहरास पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत होते. मढेवडगाव, चिंभळे व येळपणे या विद्युत उपकेंद्रामधून चिंचणीस जाणाऱ्या विजेच्या खांबावरील इन्सुलेटर्स गरम होऊन फुटत असल्यानं व तकलादू फायबर इन्सुलेटरमुळे वीज पुरवठ्यास अडथळा निर्माण होत आहे. मात्र या प्रश्नांमुळे सलग पाच दिवस पिण्याचे पाणी न भेटल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. श्रीगोंदा नगर परिषदेवर सध्या प्रशासक राज असल्यानं पाण्याच्या प्रश्नांकडे लक्ष देण्याचे त्यांना महत्वाचे वाटत नसल्याचं दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरच्या लक्षात आल्यावर सतत पाठपुरावा करत मढेवडगाव, चिंबळा व येळपणे येथील विद्युत उपकेंद्रासमक्ष भेट देऊन वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी पाठपुरावा करत चिंचणी धरणावर भेट दिली. मात्र याचवेळी श्रीगोंदा शहरातील महिलांचं मत दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर जाणून घेतलं. यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या.
आपण शिंपी गल्लीमध्ये आलो आहोत. खरं तर या ठिकाणी पंकजा राक्षे वहिनी या ठिकाणी आहेत. अनेक महिला या ठिकाणी आहे की त्यांना गेली पाच सहा दिवसापासून पाणी नसल्या कारणानं खूप चिंताग्रस्त आणि संतप्त त्यांची भावना आहेत. वहिनी, काय सांगाल, किती दिवसापासून आपल्याकडे पाणी नाही आणि घरातली काय परिस्थिती आहे?
आम्हाला जवळजवळ गेले चार पाच दिवस झाले पाणी नाहीये आणि अवस्था अशी झाली ना सगळ्या महिलांची की एक तर आमच्याकडे बोर नाही, आड नाही आणि नगरपालिकेचे आम्हाला टँकर सुद्धा पाण्याचे पुरवले जात नाही. तर मग आम्ही काय करायचं हा मग आमच्यापुढे फार मोठा प्रश्न आहे. आमच्याकडे पाहुणे आज यायला इतके घाबरतात आमच्याकडे, तुमच्याकडे पाणी नाही, तुमच्याकडे लाईट नाही, आम्ही यायचं कसं, राहायचं कसं. आता मुलं मामाच्या गावाला येतात, काकाच्या गावाला येतात, त्याच्यामुळे ते मुलं यायला पण तयार नाही की तुमच्याकडे लाईट नसतं काकू, आम्ही राहणार नाही तुमच्याकडे. हे आमच्या आम्हाला हा प्रश्न इतका म्हणजे दरवर्षी हे मे जूनच्या दरम्यान आम्हाला हे हे प्रॉब्लेम फेस करावंच लागतात. ते आम्ही एक काय करायचं ह्याच्याबद्दल नगरपालिका वगैरे आमच्यासाठी काय भूमिका घेणार आहात ते मला काही कळत नाहीये. आणि आता आमच्याकडे काहीही पाणी थोडं सुद्धा शिल्लक नाही. या सामान्य बायकांनी आम्ही काय करायला पाहिजे, काय भूमिका घ्यायला पाहिजे याबद्दल?
बरं, पाणी येणार नाही तर निदान कळवायचं तरी ना, म्हणजे आम्ही तसं पाण्याची जरा साठा करून ठेवू शकतो. मग पाणी अचानक जातं, येत नाही दोन दोन दिवस, आलं तर त्याचा टायमिंग माहीत नसतो आम्हाला. कधी कधी आम्ही बाहेर जातो, कधी असतो नसतो घरात. त्याच्यामुळे निदान ते आधी कळवायला तरी पाहिजे, तुम्हाला उद्या पाणी येणार नाही भाऊ, सूचना दिल्या पाहिजे त्यांनी.
जुनी पाणी योजना, तेव्हा येणारं पाणी आणि आता नवीन पाणी योजना यात येणारं पाणी, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, त्या त्यावेळेस म्हणजे फारच ते खड्ड्यातून वगैरे पाणी भरावं लागायचं. आता कसं आहे म्हणजे निदान सोयी झालेल्या आहेत तशा. पण त्या आधी फक्त सूचना द्यायला पाहिजे त्यांनी आम्हाला की आज पाणी येणार नाही, म्हणजे आम्हाला ते समजल्यावर माणूस हे करतं ना, म्हणजे समजतं बा पाणी आपण ठेवावं घरात. हा प्रश्न आहे तो, हा प्रश्न फक्त निर्माण होतो.
आपण श्रीगोंदा शहरातील हनुमाननगर या भागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी आहेत, त्यांच्याकडे आपण समजून घेऊयात. सर, काय सांगाल, आपल्याकडे पाण्याची अवस्था काय आहे?
पूर्वी जे नियमित म्हणजे एक दिवस आड पाणी यायचं, त्यामध्ये या एक महिना दोन महिन्यापासून खूपच अनियमितपणा आलेला आहे. साधारणपणे तीन तीन चार चार दिवसांनी पाणी येतं. यावेळेला आता आज जवळजवळ पाच ते सहा दिवस झाले, सकाळी नऊ वाजलेत तरी देखील अद्यापपर्यंत आज पाणी आलेलं नाहीये. पाणी येण्यासाठी भरपूर वेळा विनंती केली जाते, संपर्क साधला जातो, परंतु हे पाणी एक दिवसाआड अत्यंत आवश्यक आहे. त्यात आत्ता आतापर्यंत उन्हाळ्याचे दिवस होते. पाणीपट्टी भरताना आम्ही जी दक्षता बाळगतो, ॲडव्हान्समध्ये पाणीपट्ट्या वर्षाच्या वेळेला भरतो, त्या तीच दक्षता नगरपालिकेने घेणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक, कारण पाणी हा ज्वलंत प्रश्न आहे, प्रत्येक कुटुंबाला तो आवश्यक आहे. अशा वेळेला पाणी नियमितपणे सुटणं, निदान एक दिवस आड जो काय त्यांचा रोटेशन आहे त्याप्रमाणे सुटणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
चिंचणीच्या धरणावर काहीतरी कारणामुळं एका अर्थानं वीज जाते, त्याला पर्याय व्यवस्था काय व्हावी असं आपल्याला काय वाटतं का?
हा, चिंचणी धरणावरून जे काही वीज जाते हा प्रश्न खरं म्हणजे नगरपालिका आणि संबंधित विभाग जो आहे तर त्यांच्याबद्दलचा आहे. तर नागरिकांनी त्याबद्दल सफर व्हायचं काही कारण नाहीये.
मग अशा वेळेला पर्याय कुठली लाईन घ्यायची, जनरेटर्स घ्यायचे, जे काही कुठले मुद्दे असतील याचा नगरपालिकेने अभ्यास करावा, संबंधितांनी अभ्यास करावा आणि जी आवश्यक योजना आहे ती करावी. पण त्याचा त्रास नागरिकांना होता कामा नये असं मला वाटतं.
आपण या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या समोर ज्या ठिकाणी भंडारी कुटुंब राहतं त्या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी मंजू काकू आपल्या बरोबर आहेत. खरं तर त्यांच्या काय या पाण्यासंबंधी काही अडचणी आहेत ते आपण समजून घेणार आहोत. काकू, काय सांगाल, तुमच्या पाण्याच्या नेमक्या अडचणी काय आहेत?
पाणीपट्टी तर आम्ही साठ दिवसाची भरतो आणि पाणी आम्हाला फक्त पंधरा दिवस येतंय. तर मग आम्ही जे पैसे भरतोय त्याचा तर काही उपयोग नाहीये. तुम्ही पाणीपट्टी थकली की नळ कट करायला येत आहे, मग ते पाण्याचं आम्ही करायचं काय? आणि तुम्ही दिवसाआड पण नाही नीट रेग्युलर पाणी. आज आम्हाला पाच दिवस झाले आमच्या गल्लीत पाणी नाहीये. साठा करून ठेवायला एवढं नाहीये की आम्ही साठा करू शकतो, त्यात डास होऊ शकतात, बाकीचे आजार वाढू शकतात. माझी एकच विनंती आहे नगरपालिकेला की रोज मिनिमम अर्धा तास तरी पाणी सोडा, फुल प्रेशरनी सोडा. बाकी आमची काहीच अडचण नाहीये. आणि आम्ही पाणीपट्टी क्लिअर भरतोय, त्याचा तर आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे.
पाणी पाच दिवसापासून नाही आहे. अडचण तशी फार येते. आज आम्ही तीन दिवसांनी कपडे धुतलेत, ते पण पाऊस असल्यामुळे पावसाचं पाणी साठवून कपडे धुतलेले आहेत. पाणी तुम्ही एक दिवसाआड सोडलं तर एक तास सोडा, रोज सोडलं तर अर्धा तास सोडा, एक तासानंतर पाणी पूर्ण बंद करा, पाणी आमचं वाया जातं.
आणि मुख्य म्हणजे आम्ही वेळच्या वेळी नगरपालिकेचा कर भरतोय, आम्ही पाणीपट्टी भरतोय आणि आम्हाला फक्त एकच कारण दिलं जातं की धरणावर लाईट नाहीये, धरणावर लाईट नाहीये, टाक्या भरलेल्या नाहीये. पण हे कारण काय आम्हाला पटत नाही, कारण की आम्ही तिथे जाऊ शकत नाही पाहायला. आम्हाला काय तुम्ही त्याच्यामध्ये सूट देतात का? पहिली गोष्ट म्हणजे मला ते म्हणायचंय. आज पाच दिवस झाले पाणी आलेलं नाही, त्याचं काय? मला एवढंच म्हणायचं आहे की नगरपालिकेमध्ये एक महिला प्रशासक आहेत, तर त्यांनी याविषयी गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या महिलांचे प्रश्न सोडवावे, एवढीच माझी विनंती आहे नगरपालिकेला.
यावेळी बेलवंडी उपकेंद्राचे कनिष्ठ अभियंता ओंकार गायकवाड यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर संवाद साधला असता तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली.
अ, मी ओंकार गायकवाड, कनिष्ठ अभियंता म्हणून बेलवंडी उपविभागात कार्यरत आहे. तसेच आपला मढेवडगाव सेक्शन याचा अतिरिक्त पदभार सांभाळत आहे. आता कालपासून श्रीगोंदा वॉटर सप्लाय हे तो एक्सप्रेस फिटर आपल्या चिमणा सबस्टेशनवरून निघतो आणि ते त्याला येणारी जी तेहतीस केव्ही आहे ती आपली लोणी सबस्टेशनवरून येत असते, बोरसे सबस्टेशन म्हणजे आपल्या लोणी व्यंकीनाथवरून. आता काल रात्री अ, जवळपास सुमारे एक वाजता लाईन सदर फॉल्टी झालेली आहे आणि त्या आधीही ती अ, सलग दोन दिवस त्या लाईनचा प्रॉब्लेम येतच होता. आपण त्याच्या दोन दिवस काम केलेलं होतं, पण काल परत एकदा त्याचा प्रॉब्लेम आल्यामुळे आता सध्या या घडीला आपण काय करतो की जसा चिमण्याला सप्लाय होतो आपल्या काष्टीवरून, सध्या आपण तिकडनं पुरवठा करत आहोत आणि जे काही अ, तो पुरवठा झाल्यानंतर ही लाईन जी लोन लाईन आहे ती ती चिमण्याला येणारी इकडची अ, लोणी सबस्टेशन म्हणून आपण आपण ती ओपन करून गोष्ट पूर्ववत काम करणार आहोत.
अ, आता हे जे वारंवार होणारे जे प्रॉब्लेम आहेत, इन्सुलेटर फुटणं असेल, तुटणं असेल किंवा जळणं असेल, तर हे दुरुस्त होण्यासाठी पर्याय व्यवस्था काय आपल्याला करता येईल का काही?
पर्याय व्यवस्था म्हणजे आपण त्या आता ज्या ही लाईन आता नवीन दोन महिन्यांपूर्वी झालेली आहे, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी काम केलं आहे त्यांना आपण ही गोष्ट कळवलेली आहे. त्यांच्यातर्फे या दोन दिवसामध्ये त्याचे पूर्ण इन्सुलेटर बदलून देण्यात येणार
आणि अ, समजा आता अ, कायम हा प्रॉब्लेम येतो आहे, प्रॉब्लेम सापडत नाहीये, म्हणून मग त्याला पर्याय येळपण्यावरून लाईट घेणं सोयीचं होईल का?
आहे. एक्सप्रेस येळपणा सबस्टेशन देणं सोयीचं आहे. त्याला फक्त एक मध्ये पॅच आहे. जर समजा ती लाईन लिंक लाईन वगैरे टाकली तर त्याला एक्सप्रेस फीडरला म्हणजे चिमळ्यावरून नाही घेता आपण अ, त्याला जवळ सबस्टेशन जे येळपण आहे तिथून आपण घेऊ शकतो.
सध्या चिंचणी धरणावर चिंबळा उपकेंद्रातून विद्युत पुरवठा केला जातो. मात्र विजेचा प्रश्न निर्माण झाल्यास पारगाव व श्रीगोंदा येथून परमिट घ्यावे लागते. यामध्ये प्रचंड वेळ वाया जातो. हा वेळ टाळण्यासाठी येळपणे विद्युत उपकेंद्रातून वीज घेतल्यास श्रीगोंदा शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या पंपिंग हाऊसला कोणतीही अडचण येणार नसल्याचं आमच्या लक्षात आलं आहे. तातडीनं याबाबत आमदार विक्रम पाचपुते यांच्याबरोबर चर्चा करून हा विषय मार्गी लावण्यात येणार आहे. सध्या तरी तात्पुरती मलमपट्टी झालेली आहे, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना होण्याची गरज आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.